मनात स्वार्थ ठेवून करतोय की आपण मनापासून करतोय बुवा, त्याच्यावरती आपली भक्ती आणि भजन अवलंबून आहे बुवा. बुवा तुम्ही सांगता सांगता आता मगाशी बुवा बोलले की संदीप लोके आणि गुंडू सावंत बुवांसारखे बारी पेटले पाहिजे, शंभर टक्के पेटणार. पण बुवा ते बोलले की संदीप लोके बुवांसारखा तुझा आवाज आहे, शंभर टक्के आहे. बुवांचा आवाज शंभर टक्के लोके बुवांसारखा आहे, फक्त आवाजच लोके बुवांसारखा आहे, पण त्यांचे गुण नाही. चिमणी घरटं तयार करू शकते पण माणूस ते घरटं चोरी करू शकतो. पण चिमणी जे घरटं बनवते ती कला तो माणूस अवगत नाही करू शकत. बुवा लक्षात घे, तू त्यांचा आवाज तू काढू शकतोस, पण त्यांचे जे गुण असतात ना, स्ट्रेट फॉरवर्ड बोलणार तर तुझ्या लल्लाटात नाही कधी पण, कळला? भजनाच्या माध्यमातून बोल ना माका. अहंकार मगाशी सांगता हा, हे का आजकाल वेगवेगळे मित्र गावले तो सांगता माका. बुवा काय आ? आम्ही समाजाला ना तसा देतो. माझे बार्य बघ ना युट्यूबच्या माध्यमातून कोणी काय केलं ती दुनिया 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 ओळखतीत ना की स्वप्नाचा कोणी काय केलं का, तुका किती बारी ता बघ की भगवी शाल भजनाकडे घालतं की सगळीकडे घालतं काय रे? ए बघ तरी. बुवा मगाशी बोलता बोलता बोलले की कलियुगात बलात्कार आणि चोरामाऱ्या यांच्यावर जोर देऊ गयो. बुवा बोलता बोलता बोललात बलात्कार आणि चोरामाऱ्या यांच्यावरती जोर देऊ गयो बुवा. त्या बोललास ना, त्या जर तुझ्या घरच्यांनी ऐकलं नाही असताना किंवा तुझ्या नळडेक लावलेलं असतं तर बरं झालं असतं. अरे पण तू बोललास काय? युट्यूब बघ, युट्यूब साक्षा. अरे छत्रपती शिवाजी महाराजांचे बुवा आपण मावळे आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला शिकवण दिली आहे की परस्त्रीला माते समान वागवायचं बुवा. अरे शाहिस्तेखानाची जेव्हा बोटं छाटली गेली ना बुवा, तो शाहिस्तेखान सैरावैरा पळायला लागला. आणि त्यावेळेला शाहिस्तेखानाची बहीण शाहिस्तेखानाकडे आल्या आली आणि म्हणाली, शाहिस्तेखान अरे भाई गजब हो गया, गजब हो गया, वो शिवा मेरी बेटी को लेके चला गया है, वो शिवा मेरी बेटी को लेके चला गए. त्यावेळेला त्या शाहिस्तेखानाने काय सांगितलं, अरे पगली चुप बैठ, वो शिवा है, वो किसी की गर्दन काट सकता है, किसी की उंगलियां छाट सकता है, बट किसी औरत या लड़की के भी हाथ नहीं डाल सकता. ते छत्रपती शिवाजी महाराज आहेत बुवा. की भगवी शाल घातलंच ना, ए अमावस्येचा चंद्र किती गेलो. उत्कृष्ट साऊंड सिस्टम आहे. आ आ करीतो वंदना दया गणा, करीतो वंदना दया गणा, करीतो वंदना दया गणा. तुम्ही हसत नाचत या अंगणा, तुम्ही हसत नाचत या अंगणा. आ आ आ जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. गम पनी सा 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 पनी सा रे सा नी ध प ग म म म ग रे ग म पनी सा रे रे सा रे रे सा रे पनी पनी नी पनी म प म म प म म प सा रे सा रे सा रे ग म.
म प नि सा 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 प नि सा रे सा नि ध प ग म प म ग रे सा ग म प नि सा रे रे सा रे रे सा रे प नि नि प नि नि प नि म प म म प म म प सा रे रे सा रे रे सा रे. जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम राम राम, राम कृष्ण हरी जय जय राम राम राम.
रामकृष्ण हरी जय जय राम राम कृष्ण हरी जय जय राम राम कृष्ण हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम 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 हरी जय जय राम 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 हरी जय जय राम राम राम.